आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांद्याबाबत त्वरित तोडगा काढण्यासाठी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना शेतकरी संघटनेचे साकडे. सटाणा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट झाली असून बाजारभावच वाढत नसल्यामुळे उत्पादन खर्च सुद्धा निघणे कठीण झाले आहे. याबाबत केंद्रात आवाज उचलून कांदा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी बागलाण तालुका स्वतंत्र भारत पक्ष व शेतकरी संघटना यांनी बागलाण दौऱ्याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभाताई यांच्याकडे निवेदन देऊन केले आहे. बागलाणसह संपूर्ण धुळे मतदारसंघात कांदा हेच महत्त्वाचे नगदी पीक आहे. शेतकऱ्यांचे सर्व जनजीवन याच पिकावर आधारित आहे. मात्र शासनाच्या दुचा चुकीच्या धोरणामुळे आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट झाली आहे. नाफेड व एन सी सी एफ ही कांदा खरेदी करणारी संस्था आहे. ही संस्था मागील काही काळापासून फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना कांदा खरेदी करण्याचे काम देत आहे. या सर्व कंपन्या राजकीय नेत्याच्या आहेत. यात कुठलीही पारदर्शक नाही. या कांदा खरेदीत घोटाळा नाही तर महाघोटाळा झालाय. यापुढे नाफेड संस्थेने फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना काम देऊ नये. कांदा खरेदी थेट शेतकऱ्यांकडूनच करण्यात यावी. कांद्याला उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव देण्यात यावा. चालू वर्षी प्रति क्विंटल एक हजार रुपये अनुदान देण्यात यावे. या मागण्यांचे निवेदन देण्यात आले असून यावेळी स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण अहिरे, शेतकरी संघटनेचे केशव सूर्यवंशी, संदीप सोनवणे, राजीव सावंत, माणिक निकम, किरण मोरे, देविदास अहिरे, नयन सोनवणे, भिका सूर्यवंशी, भास्कर बागुल, बापू बागुल, पोपट अहिरे, मोठा भाऊ अहिरे, शांताराम अहिरे, देविदास सोनवणे हे पदाधिकारी हजर होते. खासदार शोभाताई बच्छाव यांनी एक तास सविस्तर चर्चा केली. आपण लवकर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान तसेच विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासोबत चर्चा करून शेतकरी संघटनेचे पदाधिकाऱ्यांसोबत दिल्लीत चर्चा करू, असे आश्वासन खासदार शोभा बच्छाव यांनी दिले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.